नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन. ही स्लीव्ज डिझाईन मी ड्रेससाठी बनवत आहे. तर आपण स्लीवची उंची साडेदहा इंच घेतलेली आहे, आर्महोल घेतलेला आहे साडेआठ इंच आणि दंडघेर आहे साडेपाच इंच. दुसरी जी पट्टी घेतलेली आहे त्याची लांबी मी चौदा इंच घेणार आहे आणि रुंदी पाच इंच असेल. तर या पद्धतीने मेजरमेंट घेतल्यानंतर आपण इथे कॅनव्हास वापरणार आहोत. कॅनव्हास मी घेतलेला आहे डबल फोल्ड करून आणि खालच्या बाजूने घेणार आहे दीड इंचाचं मार्जिन. वरती उंची घ्यायची आहे साडेसहा इंच आणि हा जो भाग आहे हा व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. आता ही वरती अशा पद्धतीने त्रिकोण तयार होईल आणि त्रिकोणाच्या कडेला एक इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे किंवा अर्धा इंचाचं तुम्ही ठेवू शकता. तर मी इथे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे. आणि आता बंद बाजूकडून पूर्ण कट न करता या पद्धतीने मी कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. आता त्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे. कॅनव्हासवर अस्तर आपण आधी जॉईन करून घ्यायचं आहे. कॅनव्हासच्या मापाचं हे अस्तर घेतलेलं आहे आणि कॅनव्हासच्या आकाराप्रमाणे ह्याला मी कट करून घेतलं आहे. त्यानंतर ह्याला साईडने आपण अगदी फिनिशिंगसह शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगसह शिलाई मारून झाली की हे कॅनव्हास आपण स्लीव्जवरती ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. स्लीव्जला सेंटरला घडी घालायची आहे, म्हणजे सेंटर पॉईंट निघेल किंवा तुम्ही चॉकने मार्किंग करून घ्या सेंटर पॉईंट आणि त्यावरती ही जी कॅनव्हासची पट्टी आहे ती अशा पद्धतीने ठेवून त्याला अगोदर पिन लावून घ्या, म्हणजे शिलाई मारताना ते सरकणार नाही. मेजरमेंट व्यवस्थित आहे की नाही हेही एकदा चेक करा आणि मग एकदम कॅनव्हासच्या कडेवरती अगदी फिनिशिंगसह शिलाई मारून घ्या. जिथं टोक आहे तिथे व्यवस्थित शिलाई मारा, म्हणजे कटिंग केल्यानंतरही स्लीव्सचा आकार चेंज होणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मधला भाग कट करा आणि सेंटरला व्यवस्थित कट देऊन घ्या. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती आतल्या बाजूने अशा पद्धतीने दुमडून घ्या आणि कडेवरती व्यवस्थित शिलाई मारून दाबटीप देऊन घ्या.
आता ही दापटीप मारून झाली की जी आपण पट्टी कट केलेली होती ती पट्टी घ्यायची आहे. सुईची बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे, त्यावरती स्लीव्ज ठेवायचे आहे सुईच्या बाजूने आणि अर्धा इंच मार्जिन घेऊन ही स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. ही स्लीव्ज जोडताना पण कॅनव्हासचा जो आतला भाग आहे त्याचं व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे आणि मग स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने स्लीव्ज जोडून घेतल्यानंतर ही पट्टी बाहेरच्या बाजूने फोल्ड करायची आणि एकदम कडेवरती दाबटीप देऊन घ्यायची. त्यानंतर अर्धा इंच कॅनव्हास अर्धा इंचाचं मार्जिन फोल्ड करून जी पट्टी आहे ती ठेवून व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. आता ही शिलाई मारून झाली, त्यानंतर खालच्या बाजूने जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. स्लीव्ज एकदा मोजून चेक करून घ्यायचे आहे, कमी जास्त असेल तर अगदी योग्य फिनिशिंग देऊन घ्यायचे आहे. आता जो सेंटर आहे त्याला व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि सेंटरचं माप घेऊन तिथे आता आपण सुईद्वाऱ्याने शिलाई करून अगदी हलक्या अशा चुन्या काढणार आहोत. अशा पद्धतीने सुईद्वाऱ्याने चुन्या पाडून दोऱ्याने व्यवस्थित हा भाग शिवून घ्या, लॉक करून घ्या आणि तिथे तुम्ही एखादी पट्टी लावू शकता किंवा बटन लावू शकता, पण मी इथे सुंदर असा गोल्डन कलरचा मणी लावणार आहे. तर चला आपण इथं सुंदर असा गोल्डन कलरचा मणी घ्यायचा आहे. तुमच्याकडे जोही असेल ड्रेसवर मॅचिंग तो, आणि हा मणी मी इथे अटॅच करून घेत आहे. तर चला मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी ही आपली ड्रेसवरची स्लीव्ज डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.